अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, देवघरात असलेला कासव जो आहे तो माता लक्ष्मीला खेचून आणत असतो. त्यामुळे प्रत्येक देवघरामध्ये कासव हा असायलाच हवा. पण त्यासाठी तो कोणत्या दिशेला ठेवला पाहिजे, तो देवघरामध्ये का ठेवला पाहिजे, तो कशात ठेवायचा आहे, तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. वास्तुशास्त्रानुसार कासवाला खूप महत्त्व आहे. त्यासोबतच धार्मिक महत्त्व पाहिल्यास समुद्रमंथन करताना संपूर्ण पर्वत ज्याच्या पाठीवर ठेवण्यात आले होते ते म्हणजे कासव. असे बोलले जाते श्रीहरिविष्णूंचा अवतार म्हणजे कासव. म्हणूनच जर आपण कासव घरात ठेवले तर त्याचे खूप लाभ आपल्याला मिळतात. ज्या ठिकाणी श्रीहरी विष्णू त्या ठिकाणी माता लक्ष्मीचे आगमन असते. ज्या घरात भगवान विष्णूंची पूजा आणि त्यांचे नाव घेतले जाते त्या घरात माता लक्ष्मीचे आगमन नक्की होते. असे हे विष्णू स्वरूप कासव आपण घरात ठेवल्यास कायमस्वरूपी माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. कासव हे आपल्यासाठी खूप शुभ आणि मंगलदायी असतं. कासव देव्हाऱ्यात ठेवायचं असेल तर ते चांदीचं, पितळेचं किंवा तांब्याचं, त्याचबरोबर पंचधातूचं असावं. पण जर तुम्हाला दुकानात किंवा तुमच्या हॉलमध्ये कासव ठेवायचा असेल तर ते क्रिस्टलचा असायला हवा. कोणतीही कोणताही शुभ दिवस बघून कासव तुम्ही घरी आणावा. त्याची देवघरात स्थापना करायच्या आधी त्यावर अभिषेक करूनच त्याची स्थापना देवा देवघरात झाली पाहिजे. तर अभिषेक करत असताना सगळ्यात आधी अथर्व शीर्ष म्हणावं, त्यानंतर पुरुष सुक्तम म्हणावं, त्यानंतर स्त्री सुक्तम म्हणावं. बघा, तुमच्याकडे गळती असेल तर तुम्ही गळतीचाही वापर करू शकता. पाण्याने अभिषेक करावा. तुमच्याकडे पंचामृत असेल तर त्यानेही अभिषेक करून नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करावा. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कासव कशात ठेवावा, कासव तांदूळात ठेवावा की पाण्यात ठेवावा. जर तुमच्या कासवाच्या खाली लक्ष्मी यंत्र असेल तर येथे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचं यंत्र जर कासवाच्या खाली असेल तर तो कासव तुम्हाला तांदूळामध्ये ठेवायचा आहे. बघा, असे अंक जर कासवाच्या खाली असतील तर याला लक्ष्मी यंत्र असे म्हणतात. जर कासवाच्या खाली लक्ष्मी यंत्र असेल तर हा कासव तुम्हाला तांदूळात ठेवायचा आहे. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये, त्यावर हळदी कुंकू व्हावे आणि त्यानंतर त्यावर कासवाची स्थापना करावी. कासवाची नियमितपणे रोज पूजा करावी. त्यामध्ये गंध, अक्षदा, फुले वाहून धूप दीप दाखवून आरती ओवाळावी. कासवाच्या खाली जर लक्ष्मीचे सिद्ध यंत्र असेल तर असं म्हणतात यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. धनाची देवता कुबेर यांची दिशा उत्तर दिशा.
त्यामुळे कासव ठेवताना सुद्धा कासवाचं तोंड हे उत्तरेकडे करूनच आपण ते देवघरात स्थापन करायला हवं. कासव कधीही दक्षिण दिशेकडे ठेवू नका. जर आपण असे केले तर घरात नकारात्मकता जास्त प्रमाणात जाणवेल. कासव ठेवण्याची योग्य जागा म्हणजे देवघर. धातूपासून बनवलेले कासव, मग ते चांदीचे असेल, पितळेचे असेल किंवा तांब्याचे किंवा पंचधातूचे असेल, ते कासव नेहमी देवघरात ठेवावे. हॉलमध्ये किंवा दुकानात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी कासव ठेवायचं असेल तर ते क्रिस्टलचे असावे आणि नेहमी कासवाचे तोंड हे उत्तरेकडे ठेवावे. तुमचं देवघर खूप छोटं असेल आणि पुरेशी जागा कासव ठेवण्यासाठी नसेल तर अशा वेळेस तुम्ही कासवाला हॉलमध्ये स्थापन करू शकता, पण हॉलमध्ये नेहमी क्रिस्टलचा कासव ठेवावा. कासव घरात ठेवल्याने धनप्राप्ती होते, धनासंबंधित समस्या कासव ठेवल्याने दूर होतात, परंतु यासाठी क्रिस्टल कासव सर्वात उत्तम मानला गेला आहे. तसेच कासव घरात ठेवल्याने कुटुंबातील लोकांना दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि आज आजारापासून मुक्ती देखील मिळते. कासव ठेवल्याने नोकरी आणि परीक्षेत देखील यश हाती लागतं. कासव कुटुंबाला वाईट नजरेपासून देखील वाचवतो. याने घरात सुख शांती लाभते. क्रिस्टलचा कासव त्याचबरोबर खालून प्लेन असलेला म्हणजेच लक्ष्मी यंत्र नसलेला कासव जो आहे तो पाण्यात ठेवायचा असतो. नवीन व्यापार सुरू करत असताना दुकान किंवा ऑफिसमध्ये तुम्ही चांदीचा कासवसुद्धा ठेवू शकता, पण प्रत्येकाला चांदीचा कासव घेणे शक्य होत नाही. अशा वेळेस त्यांनी क्रिस्टलचा कासव जर दुकानामध्ये ठेवला तरी त्याचे लाभ त्यांना बघायला मिळतात. अतिशय शांत, संयमी आणि सर्व अवयवांवर नियंत्रण असणारा कासव आपल्या घरामध्ये ठेवल्याने आपल्या घराची अपार प्रगती होते. घरात ठेवलेल्या कासवाची रोज पंचोपचारे पूजा करावी. पाण्यात ठेवलेल्या कासवाचे पाणी रोजच्या रोज बदलावे. कासव घरातली सगळी नकारात्मकता शोषून घेतो आणि ही नकारात्मकता त्या पाण्यामध्ये उतरते. यासाठीच ते पाणी रोजच्या रोज बदलणे गरजेचे आहे. कासवाच्या चारही पाय पाण्यामध्ये बुडालेले असावे. बरेच जण कासवाची जागा बदलत राहतात, त्यामुळे येणारी लक्ष्मी जी असते ती देखील स्थान बदलते आणि घरातील पैसा बाहेर जातो. देवघर ही सगळ्यात चांगली जागा आहे कासव ठेवण्यासाठी, पण बरेच जण बऱ्याच जणांच्या घरात कासव देवघरात असून देखील पैसा टिकत नाही. याचेच कारण हे आहे की तुम्ही कासव जो आहे तो योग्य दिशेला ठेवलेला नाही, म्हणजेच तुम्ही उत्तरेकडे तोंड करून कासवाचं कासव ठेवला नसेल तर अशी नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये बघायला मिळते. देव्हाऱ्यात नेहमी धातूचा कासव स्थापन करावा. त्याच्या खाली लक्ष्मी यंत्र असेल तर तो तांदुळात ठेवला पाहिजे. त्याचे चारही पाय तांदुळात बुडतील अशा पद्धतीने कासव तांदुळावरती ठेवला पाहिजे. हे तांदूळ पौर्णिमेला किंवा अमावस्येला बदलल्या गेले पाहिजेत आणि हे तांदूळ पक्ष्यांना खायला टाकले तरीही चालेल किंवा आपल्या तांदूळाच्या डब्यात तुम्ही धान्यात हे तांदूळ टाकले तरीही चालतील. आणि कासवावरती आणि कासवावरती वेळोवेळी अभिषेक केला गेला पाहिजे. तुमच्या देवघरात जो कासव असेल तो तांदुळात ठेवायचा आहे किंवा पाण्यात ठेवायचा आहे. तो कासव तुम्हाला उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवायचा आहे, कारण ही दिशा माता लक्ष्मीच्या आगमनाची आहे. उत्तरेकडे कासवाचं तोंड असल्यामुळे तो लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम करत असतो. म्हणूनच देव्हाऱ्यामध्ये कासव स्थापन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. कारण कासव जे आहे ते साक्षात भगवान विष्णूंचा अवतार आहे. तर मैत्रिणींनो, आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.